भाजपाकडून बुलढाणा लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. भाजपचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव हे पाच वेळा बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले होते. मात्र बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना या पक्षासाठी सुटलेला असून मतदारसंघ सोडण्यास ते तयार नाही. भाजपा पक्षीय नेतृत्वानं बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांना बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्याची चर्चा सुरू आहे. मात्र ही एक फक्त टेबल न्यूज असून मी कुठलीही निवडणूक लढणार नाही, पण पक्षानं जर आदेश दिले तर निवडणुकीला सामोरे जाऊ, अशीही प्रतिक्रिया बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांनी दिली आहे.
काय आहे की <clears throat> बुलढाण्यातील एका वर्तमानपत्राने सहज टेबल न्यूज ज्याला म्हणतात अशी तयार केली टाकली आणि योगायोगाने ती बातमी इतकी व्हायरल झाली सगळ्या ठिकाणी की मला मुंबईवरून माझ्या मित्रांकडनं, नातेवाईकांकडनं सगळ्यांना फोन यायला लागले की बा तुम्ही खरोखर निवडणूक लढवताय का? गेल्या 38 वर्षापासून मी बुलढाणा उभी केलेली आहे आणि एकदा जर राजकारणाकडे जर लक्ष दिलं तर बुलढाणाकडे दुर्लक्ष होईल. की ज्या संस्थेमध्ये हजारो लोकांचे पोट भरतात, मला याच्यापेक्षा हे पद जास्त महत्त्वाचं वाटते. मला काही कुठली निवडणूक लढवायची नाही.
तुम्हाला जर उमेदवारी घोषित केली तरीही आपण उमेदवार.
नाही, शक्यतो मी टाळायचा प्रयत्न करेल आणि जर पक्षाने आदेश दिला समजा असा नाईलाज आता कोणीच नाही आहे, मग जसं होईल तसं होईल, मग आता काय करणार त्याला, पण त्याची इच्छा नाही आपली.